आणि त्यावेळी मग पैसे कमी पडत होते, तर त्यामुळे माझं जे गळ्यातलं होतं, जो राणीहार केला होता, तर तो आम्ही सोनाराकडे ठेवला होता. नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आमचं छोटं छोटं बाळ झोपलंय, छोटंसं बाळ आमचं जुजू करतंय. नाही तसं पाय नाही मारायचा फोनला, फोनला पाय नाही मारायचा. काय झालं रडायला सांग, काय झालं तुला, काय झालंय, काय झालंय सांग ना, काय करू? नाही, A for, B for ball, C for, C for, C for, C for काय, डी फॉर, परत डी फॉर नाही, तुला येत नाही का म्हणाले? बाळाला मी टक्कूच घालतो म्हणून, टक्कूच आहे खरं, गिरिजाचंच आहे, लहानपणीच आहे, टक्कूच आहे आमच्या बेबीचं, टक्कूच आहे. कसलं टक्कूच आहे? तू छोटी बेबी आहेस? बेबी कुठे आहे आपलं बेबी? तर आज आहे वटपौर्णिमा. तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मला बाहेर जाऊन पूजा करायला चालत नाही, तर त्यामुळे मी आज घरीच आहे. मम्मी गेली आहे गिरिजाला घेऊन आणि राशी आणि छोटा बेबी इथे बाळ आहे, तर आम्ही तिघेच आज घरी बसलोय कारण त्या दोघी पूजेला गेलेल्या आहेत. तर वटपौर्णिमेवरून मला एक माझ्या लाईफमध्ये घडलेली एक गोष्ट आठवली आणि म्हटलं की ती तुमच्यासोबत नक्की शेअर करावी, कारण काहीतरी हार्डर सिच्युएशन्समधून आपण काहीतरी नवीन गोष्टी शिकतो आणि नक्कीच जर आपण त्याला सामोरं गेलोत ना तर नक्की आपल्या लाईफमध्ये खूप मेजर चेंजेस जे असतात तर ते येतात. तर गोष्ट आहे माझ्या पहिल्या वटपौर्णिमेची. तर साधारण एप्रिल ट्वेंटी सेकंड एप्रिलला आमचं लग्न झालं होतं, बावीस एप्रिलला लग्न झालं होतं. आणि वटपौर्णिमा म्हणजे पावसाळ्यातच येते, म्हणजे जूनच्या ह्याच्यामध्ये झाली होती. एप्रिल, मे आणि जून म्हणजे दोनच महिन्यात लगेचच नवीन लग्न झालं होतं आणि तेव्हा वटपौर्णिमा हा पहिलाच सण जो आहे तर तो आला होता. आणि आपल्या इकडे म्हणजे आमच्या इकडे लग्न झालेल्या स्त्रीला दागिने असणं खूप महत्वाचं असतंय. म्हणजे आपल्या इकडे असतं ना की लग्न करताना मुलगीला दागिने असणं, शेती असणं, हे असणं, ते असणं असं बघून देतात. तर दागिने असणं खूप महत्वाचं असतं. आणि माझ्या लग्नामध्ये माझ्या मिस्टरांनी मला, मी इथे फोटो शेअर करते तुमच्यासोबत, तर राणीहार जो आहे तर तो केला होता लग्नामध्ये आणि मंगळसूत्र जे होतं तर ते केलं होतं. आणि त्यानंतर बरोबर दोन महिन्यानंतर, कारण आमचं असं म्हणजे पहिल्यापासून ठरलं होतं काय करायचं हे आम्हाला, आमचे जे काही गोल्स आहेत तर ते पहिल्यापासून सगळे फिक्स केले होते. तर त्यामुळे आम्ही आमच्या प्लॅनिंगच्या अकॉर्डिंगली सगळ्या गोष्टी करत गेलो. आणि असं झालं त्यावेळेला की आम्हाला त्यावेळेला एक प्लॉट आला, ठीक आहे, म्हणजे आम्हाला त्यावेळी प्लॉट घ्यायचाच होता आणि अचानक एक प्लॉट आला ज्याच्या रेट्स पण कमी होते आणि आम्हाला ज्या एरियामध्ये हवा होता तर त्या एरियामध्ये तो प्लॉट होता.
आणि मग अशा वेळेला थोडेफार पैसे आमच्याकडे कमी पडले होते. लगेचच लग्नानंतर दोन महिन्यात ही गोष्ट घडली आणि पैसे कमी पडत होते. आणि मग त्यावेळी मीच यांना बोलले की माझ्या गळ्यातलं जे काही आहे आपण केलेलं तर ते आपण एकतर बँकमध्ये ठेवूयात किंवा मग ते आपण देऊन टाकूयात आणि आपण हा जो प्लॉट आहे तर तो घेऊयात, कारण नंतर भविष्यासाठी हा प्लॉट खूप महत्त्वाचा असणार आहे. म्हणजे सोनं आपल्याला किती रिटर्न्स देऊ शकतंय आणि प्लॉट आपल्याला किती रिटर्न्स देऊ शकतंय, तर याचं आम्ही कॅल्क्युलेशन केलं होतं आणि नक्कीच त्यावेळी आम्हाला प्लॉट जो होता तर तो खूप बेस्ट ऑफरमध्ये आम्हाला मिळत होता, जो मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये वगैरे दाखवलेला आहे. तो प्लॉट जो आपण घेतला होता त्यावेळेलाच. तर त्यावेळी आम्ही असं डिसाईड केलं दोघांनी मिळून की प्लॉट घ्यायचा. आणि त्यावेळी मग पैसे कमी पडत होते, तर त्यामुळे माझं जे गळ्यातलं होतं, जो राणीहार केला होता, तर तो आम्ही सोनाराकडे ठेवला होता. तर त्यावेळी आम्ही तो जो हार होता तर तो सोनाराकडे ठेवला आणि तो जो प्लॉट होता ना तर तो आम्ही खरेदी केला आणि तो आमच्या दोघांच्या लाईफचा बेस्ट डिसिजन एव्हर, ठीक आहे, म्हणजे आत्तापर्यंतचा सगळ्यात बेस्ट डिसिजन तो आमचा होता. कारण त्यावेळेला तो जो पॉईंट होता तर तो आमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा होता आणि त्यावेळी आम्ही ते काही डिसिजन्स आम्ही असे घेतले आणि त्यामुळे आत्ता आम्हाला त्याचा खूप बेनिफिट होतोय. म्हणजे त्यावेळी आम्ही लोकांचा जर विचार केला असता की कोण काय बोलेल कोण काय नाही बोलेल, तर हे जर केलं असतं तर आता आम्ही या स्टेजला नसतो. आणि त्यावेळी आम्ही आमच्या लाईफला जे हवं आहे किंवा आमच्या कंडिशन्सनुसार आम्ही आमच्या गोष्टी ज्या होत्या तर त्या मॅनेज केल्या आणि I think त्याचा आता मला आणि आम्हाला म्हणजे ॲज अ फॅमिली खूप जास्त बेनिफिट होतो. त्यामुळे त्या डिसिजनचा झिरो रिग्रेट आहे आम्हाला, काहीच पश्चाताप नाही, उलट छान झालं जे काय झालं ते. बट वटपौर्णिमा होती, आपण गोष्ट सांगतोय वटपौर्णिमेची. वटपौर्णिमा होती आणि मला तर वट पूजायला जायचं होतं सगळ्यांसोबत आणि ते जे गळ्यातलं होतं ना तर ते नव्हतं माझ्याकडे, ते आम्ही सोनाराकडे ठेवलं होतं आणि ते कोणालाच आम्ही सांगितलं पण नव्हतं. आणि आता मग काय करायचं, कारण पूजेला गेलं तर विचारणार ना की दागिना का नाही घातला, कारण नंतर दागिने घातले नाहीत तर काय मॅटर करत नाही, पण नवीन लग्न झालं असेल तर खूप जण विचारतात, ते घरातली माणसं विचारतात की का नाही घातला का नाही घातला. मग ते प्र-, प्रत्येकाच्या प्रश्नांची उत्तरं देण्यापेक्षा मग आम्ही डिसाईड केलं की आम्ही त्यांच्यासोबत नाही जाणार पूजेला आणि आम्ही आमचं आमचं जाऊ पूजेला आणि आमची आमची आम्ही पूजा करू आणि आम्ही येऊ. मग आम्ही दोघेच गेलो पूजेला, आमच्या इथून जवळच आहे वडाचं झाड, तर तिथे आम्ही गेलो आणि मग सगळी पूजा केली, सगळं विचारून घेतलं होतं घरी की कशी कशी पूजा करायची आणि मग आम्ही छान प्रकारे पूजा केली आणि त्यानंतर आम्ही परत घरी आलो. तर तिथे आम्ही खूप छान छान फोटोज व्हिडिओज पण क्लिक केले होते, तर ते मी सगळे तुमच्यासोबत शेअर करते, नक्कीच शेअर करते. आणि मग त्याच्यानंतर दुसरी वटपौर्णिमा झाली, तिसरी झाली आणि आजची माझी चौथी वटपौर्णिमा आहे. मला आज पूजेला जाता येत नाही, पण पहिल्या वटपौर्णिमेला जे काय काय म्हणजे जे काय एक माझा दागिना होता तर त्याच्यापेक्षाही जास्त आता माझ्याकडे आहे. आणि आम्ही आमच्या कष्टाच्या जिद्दीवरती किंवा काही स्पेसिफिक प्लॅनिंग आपण करतो ना तर त्याच्या बेसिसवरती आम्ही या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या उभा केलेल्या आहेत.
आणि या माझ्या एक्सपिरियन्स थ्रू मी हेच शिकले की ज्या गोष्टी आपल्याला बेस्ट वाटतात ना तर त्या करायच्या. प्रत्येकाची टायमिंग पुढे मागे असू शकते, म्हणजे आत्ता आपल्याकडे ज्या गोष्टी नाही आहेत तर त्या नंतर आपल्याकडे येऊ शकतात. फक्त त्या गोष्टी कशा मिळवायच्या तर त्याची प्लॅनिंग व्यवस्थित पाहिजे. आणि कम्पॅरिझन आपण स्वतः म्हणजे इतर लोक करतील ते काय मॅटर नाही करत आपल्याला, पण आपण स्वतः आपलं कम्पॅरिझन कोणासोबतही म्हणजे निगेटिव्ह ह्याच्या वेमध्ये करू नये. जर केलं पॉझिटिव्हमध्ये तर बेटरच आहे आपल्याला पुढे जायला. राशीला झोप आली तर आपल्याला पुढे जायला मदत होते. त्यामुळे मला असं वाटतं की जर तुमचा आणि तुमच्या पार्टनरचं अंडरस्टँडिंग एकमेकांसोबतचं चांगलं असेल, कोऑर्डिनेशन चांगलं असेल आणि तुम्ही जर दोघेही वर्किंग असाल तर खूप बेटर राहतं. कारण आम्ही दोघेही वर्किंग आहोत, त्यामुळे एकाचे पैसे साठवायला एकाचे पैसे वापरायला तर आम्ही असं आधीमध्ये करतो. त्यामुळे असं म्हणजे फारसं बर्डन त्याच्यामध्ये आम्हाला वाटत नाही फायनान्शियल रिलेटेड. त्यामुळे I think जर म्युच्युअल अंडरस्टँडिंग व्यवस्थित असेल ना तर मग सगळ्या गोष्टी चांगल्या होतात आणि आपला संसार जो आहे ना तर तो सुखाचा होतो. मी तुमच्याशी बोलता बोलता राशीला झोप आली, तिला पहिला झोपवली, बाळ पण झोपलंय आणि मम्मी आणि गिरिजा थोड्या वेळात येतील पूजा करून वडाची. आणि ते आल्यानंतर आम्ही जाणार आहे गावी, कारण आता ऑलमोस्ट बाळाला आज बारावा दिवस आहे. आम्ही बाराव्या दिवशी पाळण्यात घालतो, कारण गिरिजा राशीला दोघींना पण बाराव्या दिवशी पाळण्यात घातलं होतं. पण मला माझी तब्येत बरी नाही आहे आणि मग सगळ्या गोष्टी एकदम मेस्टअप होतील. काहीतरी फंक्शन असेल की आपल्याला काहीतरी उत्साह असतो काहीतरी करायचा आवरायचा, आणि तसा काहीच नाही आहे माझा. आणि त्यामुळे म्हटलं की नको बाराव्या दिवशी पाळण्यात घालायला, सव्वा महिन्यानंतर आपण मुहूर्त बघूयात आणि मग घरातल्या घरातच करायचं आहे, कारण बाळ खूप छोटं असतं सव्वा महिन्याचं जरी झालं तरी. त्यामुळे मी म्हटलं की सव्वा महिन्यानंतर आपण बारसं जे आहे बाळाचं तर ते करूयात. आणि कान पण टोचायचे आहेत त्याचे, पण बघू आता कान कधी टोचायचे. आजच टोचायचे असतात कान बाराव्या दिवशी, जर पॉसिबल झालं तर आजच कान टोचून घेणार, नाही तर मग बघू आता काय काय होतंय. बट आज आम्ही गावी जाणार आहोत, कारण माझी पण ट्रीटमेंट झालेली आहे पूर्ण आणि आता रिकव्हरीची प्रोसेस चालू होईल आणि एक दहा पंधरा दिवस तरी लागतील अजून, कारण आयुर्वेदिक पण औषध घेतलं, डॉक्टरचं पण चालू होतं, त्यामुळे त्यांनी सांगितलं एक दहा दिवस तरी लागतील बरे, म्हणजे पूर्ण कावीळ बरी व्हायला ॲटलिस्ट फिफ्टीन डेजचा पिरियड तरी मिनिमम लागतो. आणि यस, पेशन्स खूप महत्त्वाचे असतात आणि पथ्य पण खूप दिलेली आहेत. म्हणजे आता तसं मी बाळतीनच आहे आणि त्यामुळे जेवण माझं एकदम नॉर्मलच आहे, जे काय आपण रेग्युलर वरण भाकरी भात खातो तर तेच आहे. तेलकट तिखट काहीच चालत नाही खायला.
कावीळ असल्यामुळे तर थोडंसं जास्त प्रिकॉशन्स त्याच्याशी रिलेटेड घ्यावे लागतात. आणि बाकी सगळं ठीक आहे, मस्त आहे, निवांत आहे, मजेत आहे. आणि तुम्ही जे ब्लॉग्सला प्रेम देताय तर त्याच्याबद्दल खूप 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 thank you सगळ्यांना. आणि पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मी मगाशी जो पॉईंट तुमच्यासोबत शेअर केला तर त्याविषयी तुमचं काय मत होतं किंवा तुमचे काय असे एक्सपिरियन्स होते ज्यामधून तुम्ही स्वतःला सिद्ध केलं किंवा घडवलं, तर ते प्लीज मला कॉमेंट करून नक्की सांगा. Thank you so much for watching. Keep supporting. Bye.